नमस्कार बारामतीकर, तुम्हाला आता लंडन ब्रिज पाहायला लंडनला जायची गरज नाही, तर तो बारामतीमध्ये पाहायला मिळत आहे. DJ Amusement या कंपनीने बारामतीच्या मिशन हायस्कूल मैदानावर अगदी हुबेहूब लंडन ब्रिजची प्रतिकृती उभारली आहे. आणि ही नुसती प्रतिकृतीच नाहीये, तर या प्रतिकृतीवरून, या ब्रिजवरून तुम्हाला चालत जाण्याचा आनंद या ठिकाणी घेता येणार आहे. तुम्ही पाहत आहात हा लंडन ब्रिज कसा भव्य दिव्य लंडन ब्रिज या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. 180 फुटाचा हा लंडन ब्रिज आहे. अगदी हुबेहूब जशीच्या तशी प्रतिकृती बारामतीमध्ये DJ Amusement या कंपनीने उभी केली आहे. ही कंपनी सतत नाविन्याने वेगवेगळे उपक्रम राबवत असते आणि त्यांनी यावेळेस बारामतीकरांना एका नवीन पर्वणीची या ठिकाणी उपलब्धता करून दिली, तो म्हणजे लंडन ब्रिज. आणि तुम्ही या लंडन ब्रिजवरून चालत जाऊ शकता आणि जसे तुम्ही या लंडन ब्रिज क्रॉस करणार आहात त्यावेळेस तुम्हाला आणखी एका म्हणजे अगदी युरोपियन स्ट्रीटमध्ये घेऊन जाणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही पाहू शकता हा लंडन ब्रिज कसा दिसतो आहे, कशा पद्धतीने लंडन ब्रिज या ठिकाणी बनवलेला आहे. 180 फुटाचा लंडन ब्रिज आहे. आणि आता त्याच्यानंतर या ब्रिजवरून उतरून तुम्ही युरोपियन स्ट्रीटमध्ये जाण्याचा या ठिकाणी आनंद घेणार आहे. नुसता आनंदच नाहीये, तर युरोपियन स्ट्रीट दिसतात कसे, युरोपियन स्ट्रीट आहेत कसे, अगदी जशीच्या तशी या ठिकाणी तुम्हाला प्रतिकृती पाहायला मिळणार आहे. एवढंच नव्हे तर या ठिकाणी जाऊन तुम्ही स्वच्छंदपणे मनमुरादपणे फोटो सेशन करू शकता, व्हिडिओ सेशन करू शकता. आणि हे फोटो सेशन आणि व्हिडिओ सेशन करत असताना तुम्हाला चक्क तुम्ही युरोपियन स्ट्रीटमधून फिरत आहात याची प्रतिक्रिया आल्याशिवाय राहणार नाही. अतिशय नयनरम्य, अगदी खूप मनमोहक असं हे दृश्य DJ Amusement या कंपनीने बारामतीकरांना या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. युरोपियन स्ट्रीटमधले प्रत्येक घटक या ठिकाणी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की युरोपियन स्ट्रीट दिसतात कसे, युरोपियन स्ट्रीटच्या रस्त्यावर काही दुकानं असतील तर दुकानं दाखवली आहेत. या ठिकाणी बघितलं तर युरोपियन स्ट्रीटवरच्या रस्त्यावरील टेलिफोन बूथ या ठिकाणी दाखवला आहे. तर बाजूला आपण या ठिकाणी बघतो की या ठिकाणी बस स्टॉप म्हणजे युरोपियन स्ट्रीटवरचा बस स्टॉप या ठिकाणी पूर्णपणे तयार केलेला आहे. या बस स्टॉपमध्ये बसून तुम्ही फोटो सेशन करू शकता. पुढे अनेक वेगवेगळे या ठिकाणी आपण बघू शकता की स्टॉल आहेत, दुकान आहेत. दुकान युरोपियन स्ट्रीटवर जे दुकान आहेत ही दुकानं देखील जशीच्या तशी या कंपनीने ही दुकानं या ठिकाणी उभारली आहेत. आणि याच्यानंतर जसे तुम्ही पुढे जाल त्यावेळेस या ठिकाणी फोटो करण्यासाठी एक DJ Disneyland म्हणून हे एक ॲक्च्युली पंख, दोन पंख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. या दोन पंखाच्या मध्ये उभे राहून तुम्ही दोन्ही हात बाजूला करून तुमचा अतिशय मनमोहक असा फोटो काढू शकता. पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्हाला फोटो सेशन करता येणार आहे. तर अशा पद्धतीने लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट ही संकल्पना बारामतीकरांना पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये बारामतीकरांना जायला मिळणार आहे हे म्युझियम. अतिशय जबरदस्त म्युझियम आहे. या म्युझियममध्ये अनेक युरोपियन, लंडनमधील काही प्रतिकृती आहेत, काही रचना आहेत. या रचना तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. या रचनांच्या सोबत जाऊन तुम्ही या ठिकाणी फोटो सेशन्स आहे, हे फोटो सेशन काढू शकता. हा एक पूर्णपणे हॉल आहे आणि ह्या हॉलमध्ये देखील फोटो काढण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने युरोपियन कंट्री आहे, लंडनमधील वेगवेगळ्या प्रतिकृती आहे. या प्रतिकृती या म्युझियम हॉलमध्ये उभारल्या आहेत आणि या प्रतिकृतींच्या सोबतच तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने फोटो सेशन करू शकता, रील्स काढू शकता आणि लंडन आणि युरोपच्या आनंद, टूरचा आनंद म्हटलं तरी काही हरकत नाहीये. अशा लंडन आणि युरोपच्या टूरचा आनंद या ठिकाणी घेऊ शकता. आज बारामतीतील पत्रकारांसाठी यांनी आज पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी रिव्हील केलेल्या आहेत. या ठिकाणी आमचे काही बरेचसे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी पाहू शकता, अतिशय छान म्हणजे हा जो देखावा आहे, या देखाव्यावर या ठिकाणी पुढे जो बेंच आहे त्या बेंचवर बसून देखील तुम्ही फोटो काढू शकता. अतिशय नयनरम्य असा हा देखावा युरोपियन स्ट्रीट आणि लंडन ब्रिज पाहण्यासाठी तुम्ही नक्की या.